ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील एक असं गाव. या गावाचा रस्ता अगदी वळणावळणाचा असला तरी नाव याचं सरळांबे. कुणी अनोळखी माणूस, कुणी नवखा माणूस याला सरळ आंबा नावाने ओळखतो तर कुणी सरलांबा अशी प्रेमानं हाक मारतो. तर मित्रांनो, या सनदप्राप्त गावामध्ये सरळांबे म्हणजेच सनदप्राप्त गाव. अगदी 54 गावांचे अधिकार या सरळांबे गावाला दिले होते. अगदी बोडव्याच्या रूपानं या गावाला अगदी प्राचीन परंपरा लाभलेली आहे, यात तिलमात्र शंका नाही. परंतु 150 ते 200 वर्षापूर्वीचा इतिहास कुठेतरी अंधारात ठेवला गेला होता. मात्र GT info चॅनलच्या माध्यमातून हा इतिहास कुठेतरी उजेडात आणण्याचं काम आम्ही करतोय. नमस्कार, मी Ganesh Tupe आणि मित्रांनो आपण पाहता GT info channel. तसं बघितलं तर या सनदप्राप्त सरळांबे गावाचा इतिहास फार मोठा आहे. नागेंद्रनाथांची जन्मभूमी म्हणजे sarlambe Gaon, सनदप्राप्त गाव म्हणजे sarlambe Gaon, 54 गावांचे अधिकार म्हणजे sarlambe Gaon. एका नवीन व्हिडिओसोबत सरळांबे गावाचा संपूर्ण इतिहास आपण पाहणार आहोत. तसे आता बघितलं तर या सरळांबे गावामध्ये पांडवलेणी, वेताल मंदिर, विठाई मंदिर अशी फार काही प्राचीन मंदिर आहेत. परंतु त्या व्यतिरिक्त असे मंदिर आहे की ज्याची स्थापना साधारण 1804च्या साली झाली असावी, ते म्हणजेच विठ्ठल रखुमाई मंदिर. साधारण 1850 ते 1900चा काळ होता. सरळांबे गावामध्ये भारती नावाचे एक आडनावाचे एक गुरु होते. त्यापैकी महादेव गणपत भारती. महादेव गणपत भारती यांचे आजोबांनी येथे जिवंत समाधी घेतली. त्याचंच औचित्य साधून महादेव गणपत भारती यांनी येथे विठ्ठल रखुमाई मंदिराची स्थापना केली आणि त्या समाधीवर आजही आपल्याला महादेवांची पिंड आपल्याला येथे सरळांबे गावामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच या सरळांबे गावातील गावकऱ्यांना एका कार्यक्रमाची अशी जुनी 1954 सालची पत्रिका मिळाली. त्या पत्रिकेचं वाचन आपण करूया. नेमकं काय लिहिलं होतं या पत्रिकेमध्ये? ओम नमः शिवाय. सर्व भाविक भक्तांना प्रेमाची सूचना की कार्तिक तारीख 21/11/1954 रविवार या दिवशी सरळांबे येथे सालाबादप्रमाणे श्री पांडुरंगाची यात्रा भरणार आहे. धन्य भाग्य सरळांब्याचे, देव आले पंढरीचे, यात्रा बिसे लहान थोरांचे दर्शन आम्हा घडतात. कार्यक्रम रविवार तारीख 21/11/1954 सकाळी 9 ते 12 सर्व देवांना अभिषेक, सायंकाळी 4 ते 8 देवळात भजन व कीर्तन, रात्री 9 ते 12 पालखी, 12 ते 5 भजनांचे सामने. सोमवार तारीख 22/11/1954 सकाळी 9 ते 12 लहान मोठ्या कुस्त्या होतील. आत्मस्वर्गाशी धारण हेच आमुचे सद्गुरू चरण, या करू पांडुरंगाचे भजन शांतीने सहस्र कल्पना युक्त. सूचना, येताना प्रत्येकाने आपले भजनाचे सामान घेऊन यावे. आपला दासानुदास महादेव गणपत भारती, मुक्काम सरळांबे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
तर मित्रांनो, ही होती 1954 सालची कार्यक्रमाची पत्रिका. अगदी पुराव्यासकट तुम्हाला मी आता दाखवली आहे. एकीकडे 1954 सालची पत्रिका हे पाहूनच sarlambe गावचा इतिहास काय आपल्याला सांगतो, तर sarlambe गावचा इतिहास अगदी फार मोठा आहे. एका नवीन व्हिडिओसोबत आपण ते पाहणारच आहोत. विठ्ठल रखुमाई मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी महायोगी बालयोगी श्री sadanand maharaj या sarlambe गावामध्ये येणार आहेत. आणि हो मंडळी, तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की हे sadanand maharaj आहेत तरी कोण, तर त्यांचा संपूर्ण इतिहास मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते अवश्य पहा. नेमकी कोण आहेत sadanand maharaj आणि काय आहे sarlambe गावाचा इतिहास. तर मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT info चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आज घेतो निरोप. रामकृष्ण हरी.